जसा जसा उन्हाळा वाढू लागतो तशी तशी आणखी एका गोष्टीची प्रकर्षाने जाणीव होते, ती म्हणजे पाणी टंचाई. टीव्हीमधून, पेपरमधून अनेक बातम्या आपण रोज वाचतो की दुष्काळी भागामध्ये एक घागर पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना रणरणत्या उन्हात रोज 3-3, 4-4 किलोमीटर पायपीट करावी लागते. सुदैवाने जर आपण अशा भागात राहत असू जिथे मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे, तर त्या परमेश्वराचे आभार माना. पण उपलब्ध आहे म्हणून हवं तसं, हवं तितकं, हवं तेवढं पाणी खर्च करायचं ही सवय मात्र बदला. कारण ग्लोबल वॉर्मिंगमुळे दुष्काळी परिस्थिती आपल्यापर्यंत कधी पोचणारच नाही असं अजिबात समजू नका. पाण्याचा प्रत्येक थेंब खर्च करताना जर पाण्यासाठी तडफडणाऱ्या लोकांचा आपण विचार केला ना, तर आपण बरंच पाणी वाचवू शकतो. बघूया प्रयत्न करून.